नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरी राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे दोनशे पंचवीस वाहनांमधून उन्हाळ कांद्याची पाच हजार क्विंटल अवखी दाखल झालेली आहे उन्हाळ्या कांद्याला आज कमीत कमी आठशे रुपये जास्तीत जास्त एक हजार सहाशे अकरा रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे त्यामध्ये गोलटी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोलटा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे मिडीयम साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे फुलबिक साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई इथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला ला, करा शेअर ला करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान